बैलाच्या पाय घालून म्हणून फसलं म्हणून.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आज क्या सोनपापडी दिन. आणि हे आपले आजूभाई, हे बाबल्या भाई आणि मी पव्या भाई. तर मित्रांनो, आम्ही चाललो बघा आज आजूभाईच्या शेतात. काय करायचं शेतात जाऊन आजूभाई आपल्याला? हे पिशवी पडून. तर आजूभाई शेतात जायचे, काय करायचं बघायचं.
एअरबड देऊन जा.
व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. चला, हे बघू शकता आपल्या कवडगावच्या रानातलं वातावरण. हे असे रस्ते आहेत आणि रस्त्याच्या शेजारी असे ऊस कापस बघायला भेटतात आपल्याला. अजून लय लांब जायचं आम्हाला, दोन तीन किलोमीटर. आजूबाई दोन तीन किलोमीटर असेल.
हो.
काय झपकी बसायला तोंड तोंडा बाबा.
हे दाबायचं काम नाही घ्यायचं.
तर चला मित्रांनो, तोंडावले झपकी बसायले ऊसाच्या, म्हणजे हे रोडच्या कडेने ऊसाच्या ऊस सध्या मोठाले झाले, त्याच्यामुळं अडथळा.
ए, म्हैस, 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 म्हैस.
म्हैशीवाले, चलो चला, भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट रानात पोहोचल्यास. जरी मध्ये आली वेळ भेटण्याची तर मध्ये भेटतो, नाही तर डायरेक्ट रानात भेटतो. चला, कोणता बायपास आहे हो? पुणे सोलापूर. तुम्ही देखू शकता.
शेतकरी
शेतकरीचे आम्ही. चला भेटू रानात. आजूबाई, आपण जायरा किधर लेकिन?
आपण चाललो सध्या श्रीरामच्या घरात.
श्रीरामच्या घराकडे. मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, लेकिन जा रहा किधर अपन? <laughs> तू ड्रायव्हर आहे का स्क्रू ड्रायव्हर आहे? कसले कसले रस्ते भेटायला लागले. आणि इथं कवडगावचं शिवार संपत नाही का? रोड संपल्यास काय पण येईल. हो हो
हा हा खतम टाटा.
हा जमला आता. दिस इज खोला अंदर जाईंग डबिंग मरिंग. राहून दे इथंच. ह्याच्यात गाडी गेली की तीन दिवस निघायची नाही, असलं वातावरण आहे पुढचं. बबल्या भाय, लाव गाडी, जाऊ दे.
बघू दे.
त्याची चावी घेऊन जाता मी काय आलो तिकडं.
अरे चल ना बाबा, तेवढा टाइमपास होतो, चल.
तुला यायचं नाही? किधर जा रहा तू?
मग जेवण राहायचं.
चल, व्हिडिओ व्हिडिओ काढू तिकडे.
जेवण करू, जेवण जेवण करू, चल.
नाही, बैलाला नाही टाकलं काय.
तर चलो गाईज, हे बघा काय वातावरण आहे इकडचं. असल्या ह्याच्यातून गाडी शक्य नाही ना जाणं. माणसं जातात पण गाडी नाही जाणार, नाही का आजूबाई?
हो माइंडेड.
<laughs> तर चला, आता जिथं आमचा स्पॉट आहे तिथं जाऊन भेटू.
ह्याच्यात पाय घालून काय
काय झालं? <laughs>
त्याच्यात पाय घालून म्हणून का फसलं म्हणून.
हा फसलो म्हणा. हे वडा आहे काय मोठा?
हो, नाला नाला.
गाडी आली असती का आजूबाई? इकडून घातली असती ना. जाऊ द्या थोडस काही, चला. पण आजूबाई असल्या ह्याच्या जर डुकर फिकर वाघ आला तर कुंकड पडायचो.
वाघाच्या शिफ्टीला धरून आता
आपल्या आपल्याला शिफ्ट धरून पडावं लागेल.
हे होती लयच भारी.
कोण?
वाघाची रील मागाली होती, तो बी वाघच होता.
हा
काय म्हणतो ध्यान
जाऊ द्या. तिथं बैलगाडी बी नव्हती कोणाची, बैलगाडी आणली असती आपण.
जास्त होईल.
जाऊ द्या. बरं भावांनो, रस्ता कसा आहे बघा ह्यो.
भेट
काय नजर आहे भारी. मायला दोन्हीकडून ऊस, वाघ पीक आला तर पळायचे वांदे. असला ऊस आहे आपला. रोड आहे, रोड आहे.
औषध द्यायला औषध
हे औषध द्यायला आलो. कोणाला द्यायचं औषध आपल्याला?
आपल्याच घरच्या रानात फवारा सुरू.
हा, आजूबाईच्या वावरात फवारा सुरू, तिकडे जायचंय. आणि आजूबाईचा आपला कापूस पण बघायचा. आपला तर बघितला तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओत, तर आज आपल्याला आजूबाईचा बघायचं. आणि आजूबाईच्या कापसाची एक रील पण घ्यायची आपल्याला, नाही का आजूबाई?
हो.
चला भेटतो मी तुम्हाला तिथं कापसापाशी डायरेक्ट. दोस्तांनो, फायनली आम्ही आता लय लांब आलो बघा गावाच्या बाहेर, पाच सात किलोमीटर. हे सगळं आमचं कवळगाव संपलं बघा इथं. इथं तळे तळ्याच्या पलीकडे कोणा जाता येत नाही, तिकडे अलीकडे कोणा येता येत नाही. तर बघा हे पबजी खेळण्यासाठी किती लांब येऊन बसले गावाच्या बाहेर. गाव कुठं राहिलं तिकडं चार पाच किलोमीटर, आणि इकडं
केलं का?
आपल्या ह्यांच्याकडे आलो होतो आपण. खा विश्रांती खाऊ जराशी.
तिथं बस
अलीकडे बघ. फायनली आमचा हेलपटा झालेला आहे. किती किलोमीटर चाललो राजू भाई आपण?
दोन.
दोन किलोमीटर चाललात. गाडी आमची दोन किलोमीटर लांब, आपण अर्धा किलोमीटर चालला असतं ना आता. आणि हे बघा तेच रस्ता आहे मागाचा.
हो, वापस
आणि तुम्हाला सांगतो हेलपटा झाला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही काय करणार आहोत राजू भाई?
डायरेक्ट गावाकडे,
हम्म ते पिशवी कुठे ठेवायची ती?
पिशवी बी गावाकडे.
आता सगळं आता त्यांना फवारायचं होतं, आम्हाला काय घेणं देणं नाही. त्यांचं ते कसं फवार तसं फवारते. त्यांचा फोन आला म्हणायचं त्यांना घरी आणि औषधं घेऊन जा, चार पाच किलोमीटर लांब आहे इथून घर आमचं, आणि ते तुमचं तुम्ही ठरवा कसं करायचं.
हो
आम्ही चालला होता. काहीच आम्ही आलात बघा आता तुळशीरामच्या रानात, आणि त्याचा कापूस बघू शकता तुम्ही इकडचा. हा ह्यो तुळशीचा कापूस आहे. आणि आता माझ्या आणि आजूभाईचा कापूस तुम्हाला दाखवणार आहे मी पुढे गेले.
हो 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 हा आमची जिरली.
हा <laughs> अरे बाप, हो बघा तिकडे.
धन्यवाद, जिरली आमची.
धन्यवाद.
पण पे पण पे
नाही नाही पितो मी, पितो.
व्हिडिओ काढून सांडून.
काहीच तुम्ही बघू शकता आता आम्ही आला आता आजूभाईच्या कापसापाशी. हे आपल्या आजूभाईचा कापूस आहे. हे सगळा किती एकर कापूस आहे आपला?
हो, इथंच आहे. मग तिथं ते शेतात.
तिकडून दिसत नाही राव रस्त्याने मग इकडे लक्ष
हम्म.
नुसतं घासायला लागलं एवढं मोबाईल.
This is आजूभाई का कापूस.
हे मावा.
अजय बेटा,
ते बघा सगळं.
असो असो.
अजय, तुला माहित झालं राव आल्यामुळं तो कापूस माव्यानं घासायला.
कडिंग दिसत नाही जाऊन इथं.
नाही ना, आता बघा मला तिथून मी नाही का म्हणलं यार, एवढं काही नाही स्टँड.
साहेब बी घे म्हणजे
चेकिंग. तर हे बघा आपल्या आजूभाईचा कापूस मित्रांनो, कसा वाटता कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला माझा मा- कापूस तर तुम्ही बघितलेलाच असेल, ज्यांनी बघितला नसेल किंवा त्यांना बघायचा असेल त्यांनी माझ्या प्रोफाईलमध्ये I D म्हणजे व्हिडिओ सोडलेला आहे मी दोन तीन दिवसापूर्वी, ते बघू शकता तुम्ही. आणि ते झालं आता आजूभाई, आता डायरेक्ट गावात जाऊ आपण. इथलं झालेलं आहे मित्रांनो, थोडं आजूभाईच्या कापसाला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे, तरी पण ते आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आज.
लगेच अभ्या आता अभ्या ठीक आहे.
हा <laughs> तर चला मित्रांनो.